दोन पर्यटन क्षेत्राकडे जाणाऱ्या रस्त्याची झाली चाळण. जुन्नर आपटाळे रस्ता हा दोन पर्यटन क्षेत्राकडे जातो. एक म्हणजे दाऱ्याघाट आणि दुसरा म्हणजे नाणेघाट. या दोन्ही असणारे दोन पर्यटन क्षेत्र या रस्त्यावर जाणाऱ्या पर्यटन क्षेत्राकडे पर्यटकांची नाराजी होत आहे. जुन्नर तालुक्यात महाराष्ट्र राज्यामधला पर्यटन तालुका विकसित झाला, परंतु त्या पर्यटन तालुक्यात जाणाऱ्या रस्त्यांची मात्र दुरवस्था पाहायला भेटत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे लक्ष देणार का किंवा यामध्ये एखादा जीव गेल्यावरतीच हे खड्डे भरणार का, असा सवाल समस्त नागरिकांनी केलेला आहे. या रस्त्याच्या लवकरात लवकर डागडुजी करून तात्पुरत्या स्वरूपात खड्डे भरून पर्यटन क्षेत्राकडे जाणाऱ्या पर्यटकांची नाराजी दूर करावी व या महामार्गाने जाणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण होत आहे.